रामकृष्ण हरी म्हणत म्हणत कारभाऱ्यांना विचारलं, मिसळ करू काय? तर ते म्हणतात काय, करा तुम्हाला पाहिजे ती. मग काय केला बघा ह्यो असा बेत. ठेवलं पातेलं एकदम गरम गरम झाल्यावर गॅसवर मस्त असं तेल घातलं त्यात. तेल कडत आल्यावर हे असं टाकलं बघा जिरं, चरचर चरचर जिरं चरचरलं का मग टाकला कढीपत्ता तडतड तडतड. मस्त असा कढीपत्ता तडतडल्यावर ही बघा टाकला बटाट्याचा तिखट चिवडा. मस्त मस्त अशी झणझणीत मिसळ करते बघा आता. तर त्यामध्ये मिरची पावडर घातली अशी लाल झणझणीत कलरला कशी दिसते. आणि ही टाकलं मीठ. अहो मंडळी, मिठाशिवाय चव आहे का कुठल्या पदार्थाला? आणि हे असं आपल्याला मिसळसाठी रस्सा होण्यासाठी घातलं गरम गरम पाणी. तर आली का छान मस्त अशी तर्री. आणि बघा चमकते कशी साखर, जशी चांदण्यांसारखी. तर साखर जर अशी टाकली की चवीला मस्त मस्त. आणि घातलं शेंगदाण्याचं कूट आणि कोथिंबीरची बारीक करून टाकली का तरी बघा अशा पद्धतीनं झालं मिसळची तर्री आली मस्त मस्त अशी. आणि एका वाटीत घेतलं बघा मिसळ तयार करायला. कारभाऱ्यासनी म्हणलं घालू का हो आता मिसळ, वाढू का तुम्हाला, झालंय का तुमचं? तर म्हणले बघा तुमच्या बेतानं वाडा, कधी वाढायचं तवा. मग हे बघा बटाटा मस्त असा शिजवून घेतला होता, असा एकदम भारी कुस्करला बटाटा, त्यात तडाखतड वेपर्स फोडून काढलं केळाचं. आणि केळाचं वेपर्स फोडल्यावर ह्यात कुरकुरीत असं बटाट्याचं वेपर्स मस्त असं चुरा करून टाकलं बघा. मोठा मोठा चुरा केलाय. आणि भारी असं शेंगदाणं भाजून घेतलं होतं खरपूस, शेंगदाणं बी घातलं आणि बटाट्याचा चिवडा घातला. ह्यो बटाट्याचा चिवडा बघा गोड आहे. तर ह्यो बटाट्याचा चिवडा लगेच विचारतो काय की शाबू चिवडा कुठं आहे, मला त्यो लागतोय जोडीला. म्हणलं बाबा त्यो शाबूचा चिवडा आहे दुकानात, आता काय त्यो माझ्यापाशी नाही. बर म्हणलं असू दे तुम्ही म्हणाल तसं. ही बघा घातला रस्सा मस्त असा आणि मस्त केला असा त्याच्यावर दह्याचा मारा. तर अशा पद्धतीनं केली दही मिसळ. तर दही मिसळ कशी वाटली उपासाची? आणि त्यातच बघा ही वेपर्स खूपच लका आणि कडनं काकडी बसली पारा द्यायला मिसळला, का तर कोणतरी येईल आणि घेऊन जाईल म्हणून पारायला बसली काकडी. तर आवडली का? आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा बरं का मंडळी. आणि कोथिंबीर भुरभुरली का बघा. तर कोथिंबीरीनं कुठला पण पदार्थ बघायचा, असा पदार्थ हसरा दिसतोय का नाही की आपल्याला बी भारी वाट.